एसटी कर्मचाऱ्यांच्या काम बंद आंदोलनाचा फटका प्रवाशांना बसलाय. एकही S T bus Swargate S T स्थानकातनं सोडलेली नाहीये, फक्त नाईटच्या बसेस सोडल्या जात आहेत आणि त्यामुळेच प्रवाशांना याचा मोठा फटका बसतोय. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. थेट या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडनं. निलेश, एकही बस आता सोडली जात नाहीये, प्रवाशांचे चांगलेच हाल होत असतील. अगदी गणेशोत्सवाच्या तोंडावर हे सगळं होत आहे. काय नेमक्या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, अपडेट्स काय आहेत?
खरं तर श्रुती, ही जी एस टी संघटनेचे ज्या तेरा संघटना आहेत त्या तेरा संघटनेने हे धरणं आंदोलन पुकारलं आहे आणि त्यांची जी मीटिंग आहे ती आता mumbai मध्ये होत आहे. खरं तर या मीटिंगमध्ये तोडगा निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र mumbai झालं, Pune झालं, अशा अनेक ठिकाणचे जे मोठे आगार आहेत त्या आगारामधले जे कर्मचारी आहेत ते संपामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर स्वयंस्फूर्ती हा संप आहे. खरं तर संघटनेने संप पुकारलेला नाहीये, मात्र धरणे आंदोलन असा शब्द त्यांनी दिलेले आहेत. अनेक जे कामगार आहेत म्हणजे कंडक्टर असतील, ड्रायव्हर असतील, वर्कशॉप असतील, या लोकांनी हे संपामध्ये सहभागी झालेले आहेत. पुण्यामधलं सांगायचं झालं तर पुण्यातले जे पाचशे ड्रायव्हर कर्मचारी जे आहेत ते या सहभाग संपामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर या याच्यामध्ये दोन संघटना आहेत, त्या संघटना सहभागी झालेले नाही आहेत. वकील जे आहेत त्यांची एक संघटना आहे आणि दुसरी एक पडळकर त्यांची संघटना आहे. या दोन संघटना या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. विशेष करून पगाराची मागणी आहे आणि विविध मागण्या आहेत, त्या मागण्यानुसार हे जे एस टी कर्मचारी आहेत त्यांनी हा हे जे आहे ते आंदोलन पुकारलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या संघटनेचे सचिव आपल्यासोबत आहेत. खरं तर त्यांचं असं म्हणणं आहे की हा संप नाहीये, हे धरणे आंदोलन आहे. गाड्या बंद आहेत पण आम्ही कर्मचाऱ्यांना सांगितलेलं नाहीये संपात गाड्या बंद करा. नक्की ही भूमिका नक्की काय आपण ते जाणून घेऊ. सचिव साहेब, काय सांगताल, संप आहे का धरणे आंदोलन आहे?
हे आमचं धरणे आंदोलन आहे. गेले सहा महिन्यापासून आम्ही शासनाला आणि आमच्या एस टी महामंडळाला दोघांनाही सांग सांगतोय की बाबा आमचा पगारवाढ झालेला आहे, पगारवाढ दोन हजार सोळा ते दोन हजार वीस, दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस आमचं काय कुठेही पगारवाढ केलेलं नाही आहे. तर आमचं म त्यांना म्हणणं होतं की बाबा तुम्ही आमचा पगारवाढ करून द्या, असं चाललं होतं.
बरोबर आहे. मग आज आजची परिस्थिती काय आहे? गाड्या तर काही ठिकाणी बंद आहेत, काही गाड्या चालू आहेत, हे चित्र काय मग?
हे उत्स्फूर्तपणे हे काय आम्ही हे केलेलं नाही. उत्स्फूर्तपणे लोकांनी स्व त्यांना पगारवाढ पाहिजे. तुम्ही आता सकाळपासून बघताय की इकडं की आम्ही एकही गाडी अडवली नाही आहे, की एकाही कामगाराला जाऊ नका असं म्हटलं नाही. कारण की काय झालं आहे, आठ वर्ष लोकांना पगारच वाढ मिळत नाही आहे आणि पगारवाढ ॲक्च्युली आम्हाला राज्य शासनाप्रमाणे करा असं आम्ही गेले सहा महिने त्यांना सांगतोय.
नक्कीच नक्कीच
आता मुख्यमंत्र्यांना नऊ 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 ऑगस्टला आमचा.
बरोबर बरोबर आहे बरोबर.
नक्कीच नक्कीच या सगळ्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं लक्षात आलेलं आहे. ते म्हणतायत आम्ही धरणा आंदोलन करतोय, संप नाहीये, मात्र कर्मचारी यात सहभागी होत आहेत, त्यामुळे एसटी सुटत नाहीये, ज्याचा मोठा फटका प्रवाशांना बसतोय. निलेश, अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.